नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Maharashtra राज्याचे पावसाळी अधिवेशन नुकतेच संपन्न झाले. या पावसाळी अधिवेशनात पिंपरी चिंचवड शहरातील विधान परिषदेचे सदस्य आमदार अमित गोरखे यांनी पिंपरी चिंचवड शहरातील विविध प्रश्न उपस्थित केले. याबाबत त्यांनी पत्रकार परिषद आयोजित करत प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे.
खरं तर विधान परिषद आमदार म्हणून याही वर्षी त्या ठिकाणी खास करून पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाचे विषय, सामाजिक विषय, मग डीपी ज्या चुकीच्या पद्धतीने पडले त्या डीपी आरक्षण रद्द करावं. त्याचबरोबर महानगरपालिकेतले अनेक विषय, त्यामध्ये रोडमध्ये व्यवस्थित काम चालू नाही आहे, मेट्रोचे प्रश्न असतील किंवा शिक्षणातले प्रश्न असतील, हे सगळे त्या ठिकाणी मांडले. राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की ओबीसी आणि अनुसूचित जातीचा उपयोग करून आपला धर्म बदलणाऱ्या लोकांवर इमिजिएट कारवाई करा आणि त्यांचं सर्टिफिकेट रद्द करा, ही मागणी मी केली असता त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावर आदेशच झाला आणि तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू झाला. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात जो श्वानांचा प्रश्न आहे त्या श्वानांच्या प्रश्नांवरही मी त्या ठिकाणी विषय मांडले आणि त्याच्यावरही चांगली उत्तरं त्या ठिकाणी मिळाली.
म्हणजे जो डीपीचा विषय आहे त्याविषयी म्हणजे फक्त आपण प्रश्न उपस्थित केला, कधीपर्यंत रद्द होऊ शकते किंवा सुधारणा कधीपर्यंत होणे त्यामध्ये अपेक्षित आहे? कारण की
आपण त्या ठिकाणी मागणी केली होती की अधिवेशन काळामध्ये किंवा अधिवेशन झाल्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींना घेऊन त्या ठिकाणी बैठक लावावी. मला असं वाटतं पुढच्या आठवड्यातच त्या ठिकाणची बैठक लागण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी जो अपेक्षित निर्णय आहे सगळ्या सर्व नागरिकांना, सगळ्या प्रतिनिधींना, तो निर्णय त्या ठिकाणी 100% होईल.
डीपी मध्ये रद्द करणं गरजेचं आहे की सुधारणा करणं गरजेचं आहे? काय मत काय आपलं त्याविषयी?
एक लक्षात घ्या की आपली मागणी हीच आहे की डीपी रद्द झाला पाहिजे आणि मग त्यामध्ये डीपी रद्द करणं किंवा सुधारणा करणं हा निर्णय शासनाचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.